रांगोळी आणि Resha. Resha दोन बिंदूंना एकत्र जोडणाऱ्या असतात. त्या सरळ स्नेहाचे प्रतीक मानल्या जातात. संशोधक आणि प्रबोधक शक्तीच्या प्रतीक आहेत. सरळ रेषा या साधेपणा आणि सरळ स्वभाव सारखेपणाच्या प्रतीक मानल्या जातात. आपल्या संस्कृतीत समानतेला अनन्यसाधारण महत्त्व आहे. अनेक बिंदूपासून रेषा तयार होते. सरळ रेषेला सकृतदर्शनी अंत नसतो. आपली रेषा मोठी करण्यासाठी दुसरी रेषा लहान करावी लागते अथवा आपले कार्यकर्तृत्व वाढवत नेऊन आपली रेषा मोठी करावी लागते.